संग्रामपूर शेतकी तालुका खरेदी विक्री सहकारी संस्था मर्यादित संग्रामपूरचे अध्यक्षपदी विश्वासराव प्रल्हादराव वरणकार तर उपाध्यक्षपदी गणेश किसन भुते यांची निवड झाल्याबद्दल तसेच निवडून आलेल्या सर्व संचालकांचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन व संस्थेच्या सर्व सभासदांनी आमचेवर विश्वास ठेवून निवडून दिल्याबद्दल जाहीर आभार, जाहीर आभार, जाहीर आभार. तसेच सर्व संचालक मंडळ राजेंद्र तुरेराव देशमुख, निरंजन सारंगधर इंगळे, माधव पुंडलिक आगरकर, गजानन शंकर दाणे, प्रकाश रामभाऊ उभे, शिवहरी दामोदर खोंड, माधव नारायण फाळके, रमेश माणिकराव मारोडे, पुरुषोत्तम आत्माराव मुरुख, संजय वाकडे, उद्धव सुखदेव व्यवहारे, वैशालीताई अनुप अवचार, ज्योतिबाई संजय लवाळे सर्वांचे अभिनंदन. शुभेच्छुक आभार करते शेतकरी परिवर्तन पॅनल, संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
MarathiMajha news जाहिराती आणि बातम्यांकरिता संपर्क दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. Mobile number 8482870097.